तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये पडून राहणारे पैसे हे झोपलेल्या राक्षसासारखे आहेत. या राक्षसाला जागे करण्याची आणि त्याला तुमच्यासाठी काम करायला लावण्याची वेळ आली आहे. आज आपण अशा जादूच्या दुनियेत प्रवेश करणार आहोत जिथे तुमचे पैसे झोपेत न राहता तुमच्या आर्थिक स्वप्नांना उंच भरारी घेण्यासाठी मदत करतील. विचार करा की तुमचे पैसे तुमच्यासाठी अखंड काम करतायत. दिवस रात्र ते वाढतायत, फुलतायत, तुमच्या आर्थिक स्वप्नांना पाठबळ देत आहेत. कल्पना करा की तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टींसाठी पैसे खर्च करू शकता, तुमच्या कुटुंबाची सुरक्षा करू शकता आणि एक आर्थिकदृष्ट्या निश्चिंत जीवन जगू शकता. तुमच्या पैशाची कहाणी अशी असू शकते जिथे ते केवळ बँकेत पडून नाही राहत, तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर तुमच्या सोबत असतात, तुमच्या गरजा पूर्ण करतात, तुमची स्वप्न पूर्ण करतात. सेव्हिंग अकाउंटमध्ये मिळणारे व्याजदर कमी असतं, म्हणजेच महागाई तुमच्या पैशाची किंमत कमी करते. सध्या सेव्हिंग अकाउंटवरती मिळणारे व्याजाचे दर हे 3 ते 4 टक्क्याच्या आसपास आहेत, तर फूड इन्फ्लेशन म्हणजेच महागाईचा दर 8 ते 9 टक्क्याच्या आसपास आहे. पटतंय ना तुम्हाला? दरवर्षी कांद्याच्या, टमॅटोच्या, भाज्यांच्या किमती वाढतायत. याचा अर्थ असा होतो की तुमचे पैसे प्रत्यक्षात कमी होत आहेत. तुमची मेहनत आणि तुमचे पैसे दोन्हीही पूर्ण क्षमतेने काम नाही करत आहेत. सेव्हिंग अकाउंट हे फक्त एक सुरक्षित ठिकाण आहे, पण तुमच्या पैशाच्या वाढीसाठी ते पुरेसं नाही आहे. तुमच्या पैशांना वाढवण्यासाठी, फुलवण्यासाठी आणि तुमच्यासाठी काम करण्यासाठी त्यांना योग्य दिशा दाखवण्याची गरज आहे. आता आपण सेव्हिंग अकाउंट मधील पडून असलेल्या जास्त पैशाचे तोटे काय होतात ते बघूया. पहिलं तर कमी व्याजदर. सेव्हिंग अकाउंटवरती मिळणारं व्याज हे खूप कमी असतं, जे महागाईच्या तुलनेत अगदीच नगण्य असतं. म्हणजे तुमचे पैसे जसेच्या तसे राहत नाहीत, तर ऍक्च्युली त्याची किंमत कमी होत असते. दुसरं, महागाईचा फटका. महागाईमुळे पैशाची खरेदी करण्याची ताकद कमी होते. म्हणजेच आज 100 रुपयात मिळणारी वस्तू उद्या 110 रुपयात मिळू शकते. तुमचे पैसे वाढत नसतील तर महागाई तुमच्या आर्थिक स्थितीला धोक्यात टाकू शकते. तिसरं, संधींची किंमत. जर तुम्ही पैसे सेव्हिंग अकाउंटमध्येच ठेवले तर तुम्ही चांगल्या रिटर्न्सची संधी गमावता. अशा अनेक गुंतवणुकीच्या संधी आहेत, पर्याय आहेत, ज्याच्यात तुम्हाला अधिक रिटर्न्स मिळू शकतात आणि तुमची वेल्थ, तुमची संपत्ती वाढू शकते. चौथं, आर्थिक ध्येय साध्य करण्यासाठी अडचण होते.
कमी व्याजदरामुळे तुमची आर्थिक ध्येय, जसं की घर घेणं, मुलांचं शिक्षण, निवृत्तीचे नियोजन इत्यादी गोष्टी साध्य करण्यासाठी वेळ लागू शकतो किंवा ती अशक्यही होऊ शकतात. पैशांना कामाला लावण्याचे वेगवेगळे पर्याय बघूया. पहिला आहे म्युच्युअल फंड. वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड उपलब्ध आहेत, जे तुमच्या रिस्क घेण्याच्या क्षमतेनुसार चांगले रिटर्न्स देऊ शकतात. जसं की equity fund, debt fund, hybrid fund अशा अनेक प्रकारातून तुम्ही तुमच्या गरजेनुसार निवड करू शकता. दुसरं आहे शेअर्स. कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करून तुम्ही कंपनीच्या वाढीचा फायदा घेऊ शकता. शेअर बाजार हा अस्थिर असतो, त्यामुळे त्यात जोखीम जास्त असते. तिसरं, फिक्स्ड डिपॉझिट्स. बँकेच्या FD किंवा पोस्ट ऑफिसच्या वेगवेगळ्या योजना याचाही विचार करू शकता, ज्या तुलनेने सुरक्षित असतात, पण यावरील व्याजदर थोडा बाकीच्या पर्यायापेक्षा कमी असतो. चौथा आहे रिअल एस्टेट. जमीन किंवा घर घेणं हा देखील एक चांगला पर्याय असू शकतो, पण यात गुंतवणुकीची रक्कम मोठी असते आणि विक्री करणं थोडं अवघड पडतं. पाचवा आहे सोनं. सोन्यामध्ये गुंतवणूक करणं हा देखील एक पारंपरिक आणि सुरक्षित पर्याय आहे. सोन्याची किंमत कालांतराने वाढत जाते. आजच तुमच्या आर्थिक सल्लागाराशी संपर्क साधा. तुमच्या गरजा, तुमची आर्थिक ध्येय आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार गुंतवणुकीचे योग्य पर्याय निवडा. Time is money आणि जितक्या लवकर तुम्ही गुंतवणूक सुरू कराल, तितकी जास्त तुमची गुंतवणूक वाढेल आणि तुम्हाला फायदा होईल. लक्षात ठेवा, पैसा हा तुमचा सेवक आहे, मालक नाही. त्याला तुमच्यासाठी काम करायला लावा. तुमची आर्थिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी आजच पहिलं पाऊल उचला. तुमच्या हातात आहे तुमचं आर्थिक स्वातंत्र्य. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.